हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? पायल प्रतीक व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर मी खूप दिवसानंतर डेली व्लॉग चालू करते आणि मला असं वाटतंय की मी खूप दिवसातून म्हणजे नाही का खूप असं 1-2 महिन्यानंतर व्लॉग करते, कारण ती मला डेली डेलीची सवय झाली ना, असं मोबाईल घ्यायचा हातात आणि तुमच्याशी बोलायचं. तर आता असं मला खूप कसं तरी वाटतंय व्लॉग करताना <laughs> आणि हसायला पण येते, पण ठीक आहे. ज्या माझ्या सवयी मोडल्या होत्या मोबाईल सारखं हातात घ्यायच्या, तर असं नाही होणार इथून पुढे. मी आता कंटिन्यू व्लॉग करेल प्रतीकसाठी. प्रतीकने मला खूप समजवलं आणि माझ्या घरच्यांनी पण मला समजवलं. माझ्या बहिणी, मम्मी पण टेन्शनमध्ये आलते की काही असं करते असं तसं. सो आता मी परत व्लॉगिंग स्टार्ट करते आणि स्वागत आहे तुमचं व्लॉगमध्ये. तर चला आता मी तर माझं आवरून झालं आहे आंघोळ वगैरे करून, आणि आज मी खूप उशिरा उठली आहे. त्याचं कारण मी तुम्हाला किचनमध्ये गेल्यावर सांगते. चला तर मंडळी, काय झालं होतं, रात्री आम्ही केली ती बिर्याणी आणि ती बिर्याणी आता खूप जास्त उरली. मी तुम्हाला दाखवते किती उरली. हे बघा, एवढी बिर्याणी उरली आहे आणि त्याच्यामुळे हे रात्रीचे बिर्याणीचे भांडे आहेत ते घासायचेत मला. आता रात्री मी नाही घासले कारण की खूप कंटाळा आला होता मला रात्री आणि खूप थंडी पण होती, म्हणून छोटे छोटे भांडे घासले, हे मोठं पातेलं ठेवलं होतं. तर काय झालं मग, आम्ही रात्री बिर्याणी केली ना, मग बिर्याणी उरली आहे म्हणून आज मला सकाळचा स्वयंपाक नव्हता. किती खुशपणे मी झोपले आज. नाही तर मी सकाळी 6लाच उठायचे आणि 7 वाजता किचनमध्ये यायचे आणि माझी हालत अशी असायची, अर्धी झोप असायची माझ्या डोळ्यावरती. कारण रात्री पण हे खालचं सगळं आवरून मग वरती गेलं की मग लगेच काय वरती झोप येत नाही, कारण की पाण्यातून आत घातलं मग थंडीची झोपच उडती, एवढं गारगार पाणी असतं रात्रीचं. मग संध्याकाळी काय लवकर, रात्री काय लवकर झोप येत नाही, मग रात्री झोपायला उशीर, सकाळी मग झोप पूर्ण झालेली नसती तरी पण मी येत असते खाली किचनमध्ये. आणि आज मस्तपैकी मी 9 वाजेपर्यंत झोपले आणि जेवण होतं म्हणून झोपले खरं तर, नाहीतर मग मी सकाळी 6लाच उठून आले असते खाली. पण आता बिर्याणी करायची मला गरम, प्रतीकला मला खायची बिर्याणी, बाकी मम्मी पप्पांनी खाल्ली आहे, चहा वगैरे त्यांचं झालं आहे सगळं, मग त्यांनी बिर्याणी पण खाल्ली आहे. आणि आता मी खाती आहे बिर्याणी, मी आणि प्रतीक खाणार आहे बिर्याणी. तर आता मी परती बिर्याणी गरम आता कुकरलाच गरम करणार आहे. म्हणजे ना कुकरच्या डब्यात हा जो डबा आहे ना तो कुकरच्या डब्यात ठेवणार आणि एकच शिट्टी देणार कुकरचे. एक शिट्टी झाली की आपला भात मस्त गरम होतो, मग त्याला फ्राय करायची पण गरज लागत नाही आणि भात पण तुटत नाही. म्हणजे नाही का आपण कढईत फ्राय करतो तर भात कसा तुटतो हलून हलून नाही का सारखं, तर तसं नाही होत. मग हे कुकरलाच मी डायरेक्ट लावते. तर चला आता कुकर लावते मग बोलते. तर गाईज आमचं नाश्ता वगैरे करून झाला आहे. मी तर खूप जास्त भात खाल्ले आता आणि आता मला खूप जास्त सुस्ती आली आहे. आज माझी थोडी झोप झाली आहे, तरी पण भात खाल्ला त्याच्यामुळे सुस्तीच सुस्ती झाली आता. तर आता खूप भांडे आहेत मला घासायला, भांडे घासते. मोठं एक पातेलं पण आहे बिर्याणीचं, ते पहिलं मला घासायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता मी पटकन पटकन झाडू, फरशी बिरशी सगळं सगळं माझं रोज रोजचं काम असतं, घरातलं काम सगळं आवरते आणि मग तुमच्याशी निवांत बोलते की का मी असा डिसिजन घेत होते की मी बंद करणार आहे सगळं. सो पहिलं काम आवरते मग बोलते.
तर गाईज, मामा गेलेत आणि आमच्या बड्डेचा पसारा अजून तसाच पडलेला आहे, साफसफाई करायची आहे.
मला आवरायचंय पसारा, जेवण झालंय
हो, मामा आल्यामुळं पाहायला जरा लेट झाला थोडाफार, गप्पा मारत बसली होती.
आणि आता मस्तपैकी मी ताक पिते, ताक.
हां, ताक पिती. तर एक आपल्याला कमेंट आली होती, मस्तपैकी म्हणलं कमेंट चेक, मस्तपैकी एक रिप्लाय देऊ आपण. तर चला सुरू करूया, सुरू करूया.
मी सांगते तुम्हाला काय कमेंट.
तो चलिए शुरू करते हैं।
तर आता फ्रंट कॅमेऱ्याने मी बोलतोय जरा, कसं ना मज्जा येते जरा मला अशी कमेंट आली की रिप्लाय द्यायला.
वाह क्या सीन है।
काय नाही, मी फक्त काही वाईट नाही कमेंट एवढी, गैरसमज आहे तुमचा एक, तो गैरसमज मी दूर करतो पाहिजे तोपर्यंत घरावरती.
काय करते मग,
नाव आहे कस्टमरच म्हणतोय, सॉरी, नाव आहे भारती बनसोडे म्हणून आहे. आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्या याच्यावर खूप वेळा कमेंट केलेले आहेत.
काय करते?
माहिती मला आत्तापर्यंत त्यांचे 16 कमेंट आहेत आपल्या सगळ्या टोटल मिळून. तर ताई तुमचा एक गैरसमज मी दूर करतो. तुमचा कमेंट काय होती मी तर लावलंच. त्यांची कमेंट आली होती 2 तासापूर्वी कमेंट आली होती, लॉगिंग बंद केलं तर डॉलर कसे मिळणार दादर, काही जॉबला नाही मग लॉगिंग स्टार्ट करणारच तुम्ही. ठीक आहे. त्यानंतर 2 तासानंतर आता आम्हाला आता फक्त 15 मिनटं पूर्वी एक कमेंट आली, म्हणजे डिफरन्स बघा. एवढ्यानंतर 15 मिनटं त्यांनी परत कमेंट केली, कमेंट का चक्कर नाही बाबू भैया, डॉलर का है, डॉलर बंद हो जाएगा, अशी त्यांची कमेंट आलेली आहे. Thank you, खूप गरजेचं आहे आता मला रिप्लेमध्ये देण्यामध्ये.
हे खूप गरजेचं आहे म्हणून मी सांगून दिलंय.
तर त्यांना चौघांनी थांबा एक मिनटं. तर त्या कमेंटला पण आहे ना चौघांनी रिप्लाय दिला चांगला आपल्या सबस्क्रायबर. माणसाला काही चांगलं बोलता येत नसेल तर माणसाने वाईट पण बोलू नये, काय भेटतं असं बोलून. दुसऱ्यांना बोलणं सोपं असतं, एवढं काय इझी वाटतं लॉग काढायला टाकायला, तर तुम्ही पण टाका, टाकून बघा. अजून एक आहे छाया असं काय तर नाव आहे, छाया नाव आहे बोलतो त्यांचं. मला अगोदरच कळले होते जेव्हा प्रतीक बोलला की मी सांगतो की लॉगिंग सोडू नको, येणार 4 दिवसात. ठीक आहे, असे काही कमेंट आहेत वाचलेत मी. तर पहिली मी भारतीताईंना सांगेल तुम्हाला. आता तुम्हाला सांगतो मी काय विषय नेमका. तुम्ही म्हणला की डॉलरचा विषय आहे, ठीक आहे. आता यूट्यूबर 2 प्रकारचे लोक आहेत, तुम्हाला सांगतो मी कसे यूट्यूबर लोक आलेत. पहिले लोक आलेत ते डायरेक्ट यूट्यूबर आलेत, ठीक आहे.
हां, ज्यांचे काय इंस्टाग्रामवर काय फॉलोअर्स नाही, काय नाही, डायरेक्ट त्यांनी यूट्यूब चालू केले. यूट्यूबवर त्यांना माहीत पडले की बाबा यूट्यूबवरून पैसे मिळतात, त्यांनी यूट्यूब चालू केलं, यूट्यूबवर डेली व्लॉग टाकतात आणि यूजवर त्यांना पैसे भेटतात. अशी गोष्ट हे सगळ्या दुनियाला माहिती आहे, बरोबर? ठीक आहे. आणि सगळ्या दुनियाला माहिती आहे की यूट्यूबवरून इन्कम होतो, ठीक आहे. असे पहिले लोक आहेत. हां, आणि दुसरी लोक आहेत ती गेल्या 7-8 वर्षापासून व्हिडिओ करतात, ठीक आहे. व्हिडिओ म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ, रील्स वगैरे म्हणा, टिकटॉक म्हणा, ठीक आहे. इंस्टाग्रामवर, इंस्टाग्रामच्या आधी टिकटॉक, टिकटॉकच्या आधी म्युझिकली. इथं आम्ही 8 वर्ष इंस्टाग्राम म्हणजे आता इंस्टाग्राम जरा व्हिडिओ करत होतो शॉर्ट्स, बरोबर. आम्ही यूट्यूबवर नव्हतो एवढे वर्ष, ठीक आहे. तर दुसऱ्या प्रकारामध्ये आम्ही होतो लोक जे आम्ही इंस्टाग्राम वगैरे शॉर्ट वगैरे बघून लॉंग व्हिडिओ आलेलो आहे. आम्ही डायरेक्ट उठून डायरेक्ट यूट्यूबवर आलो नाही आहे, ठीक आहे. 7-8 वर्ष तुम्हाला का सांगतो मी 2-3 वेळा, कारण त्यातच सगळं तुमचं तुम्हाला उत्तर भेटेल, ठीक आहे. आता जे डायरेक्ट आल्यात, उठल्यात, यूट्यूबवर आल्यात आणि त्यांना इंस्टाग्रामवर त्यांचे काही फार फार काय फॉलोअर्स नाहीत, पण हाय यूट्यूबवर आहे चांगलं सगळं, त्यांना फरक पडतो डॉलरचा. एक विषय समजून घ्या, त्यांना फरक पडतो डॉलरचा, बाबा यूज कमी झाला डॉलर कमी येतील. आता आमची काय सांगतो, आम्ही येतो दुसऱ्यामध्ये, आम्ही इंस्टाग्रामवर राहतो, आधी शॉर्ट व्हिडिओ बनवायचो टिकटॉकला, इंस्टाग्रामवर म्हणा, तिकडून आम्ही इकडं आलो आहे, ठीक आहे. तर विषय कसा माहिती आहे का, यूट्यूबला जो महिन्याचा पगार येतो ना, महिन्याला जो यूट्यूबचा व्ह्यूजला पगार येतो तो आम्ही इंस्टाग्रामला एका व्हिडिओच्या प्रमोशनमधून कमवतो. तुम्हाला जर गैरसमज असेल की आम्ही यूट्यूब डॉलरमध्ये आमची सगळी भानगड आहे, तसं काही नाही आहे. यूट्यूबला 15 मिनिटाची व्हिडिओ करावी लागते, ती एडिट करावी लागते, तिला थंबनेल बनवावा लागतो, कॅप्शन टाकायला लागतो, मग त्याला व्ह्यूज येतात, महिनाभर तसे व्हिडिओ टाकावे लागतात, मग त्याला व्ह्यूज आल्यानंतर एक महिन्यांनी ठराविक अमाऊंट येते, ठीक आहे. इंस्टाग्रामचं तसं नाही, इंस्टाग्रामचं सगळ्यात सोपं आहे. 90 सेकंदची व्हिडिओ असते, 90 सेकंदची व्हिडिओ बनवायची, रोज टाकायची, दिवसात एक व्हिडिओ बनव, दिवसात 10 व्हिडिओ बनव, एकदमच कपडे चेंज करून, आणि आठवडाभर ते टाकत राहा. फॉलोअर्स वाढतात, फॉलोअर्स वाढले की काम येतं, असं इंस्टाग्रामची एक थेरी, ठीक आहे. झालं ते गोष्ट. आता तुम्हाला सगळं एक्सप्लेन केले. दुसऱ्या कॅटेगरीमध्ये आम्ही इंस्टाग्रामवर आम्ही खूप वर्ष काढले आहेत, मग यूट्यूबला आलेलो आहे, लॉंग व्हिडिओवर, शॉर्ट व्हिडिओ करून लॉंग व्हिडिओवर आले, ठीक आहे. तर विषय असा आहे ना, इंस्टाग्रामवर आहे ना आम्हाला यूट्यूब हा आमचा मेन इन्कम सोर्स नाहीच आहे. Main income source, main platform आमचा हा इंस्टाग्राम आहे. यूट्यूबला जेवढं पेमेंट येतं ना महिन्याला लोकांना, तेवढं हे इंस्टाग्रामचं एका प्रमोशनचं आमचं किंवा 2 व्हिडिओच्या प्रमोशनचं पेमेंट आहे आम्हाला. तेवढे आम्ही महिन्यातनं 5-6 जरी व्हिडिओ केले तर महिन्याला आम्हाला चांगले चांगले काही पैसे भेटतात. यूट्यूब आमचं मेन सोर्स नाही आहे. जर तुम्हाला असा प्रश्न वाटत असेल की बाबा डॉलरचं यांना डॉलर कमी येतील, तसं काही नाही आहे. तुम्ही पायलचा अकाउंट पायल राऊत म्हणून सर्च करा, त्यावर त्यांनी गेल्या एका महिन्यात किती प्रमोशन केलेत त्या एक ठराविक अमाऊंट तुम्ही धरा, महिन्याचे एक यूट्यूब आहे, यूट्यूब चॅनलचं एक पेमेंट आहे ठराविक, तेवढे एवढे काउंट करा, गुणिले करा, तेवढं आमचं म्हणायला इन्कम होतं. तर तुम्ही असं काय समजू नका की आम्हाला मेन आमचं यूट्यूब सोर्स आहे, ते तुम्ही गलत फॅमिलीमध्ये राहू नका. भरपूर लोक आहेत, दोन प्रकारचे तुम्हाला सांगितलं, जे डायरेक्ट यूट्यूबवर आलेत, ज्यांचं मेन यूट्यूब सोर्स आहे त्यांना काळजी आहे डॉलरची. आमचा मेन यूट्यूब सोर्स नाही आहे, आमचा इंस्टाग्राम आहे. इंस्टाग्रामवरून ब्रँड प्रमोशन, किरकोळ प्रमोशन भरपूर असतात. तर त्यामुळं
फुगे अजून फुटतात आहे.
फुगे अजून फुटत आहेत. तर त्यामुळं असा विषय, बाकी काही नाही. तुम्हाला तर कळलं असेल की बाबा आमचा असं डॉलर असा काही विषय नाही आहे. आणि एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेल मी एक महत्त्वाची गोष्ट, ब्लॉग पण आम्ही त्या गोष्टीचे केला होता. हा मोबाईल आम्हाला आला होता प्रमोशनसाठी, बरोबर. हा मोबाईलची किंमत तुम्ही सर्च करा, Realme 4X मोबाईलची किंमत काय तुम्ही सर्च करा ती जाऊन, तुम्हाला कळलंच. <clears throat> ठीक आहे. तर ह्या हे केलं आहे, ह्या व्लॉग आहे अजून. ह्या ज्या शूटसाठी आम्ही कात्रज झूमध्ये गेलो होतो त्याचा पण एक व्लॉग आहे, तोही नक्की बघा. तर ह्याचं आम्ही प्रमोशन केलं आहे, तर तुम्हाला ह्याचं प्रमोशनची व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला दिसली आहे, इंस्टाग्रामला दिसली आहे, नक्की जाऊन चेक करा. तुम्हाला ह्याची प्रमोशनची व्हिडिओ आम्ही शूट केली आणि पोस्ट पण केली. तुम्हाला हे दोन्हीकडे नाही भेटणार आणि फेसबुकवर पण नाही भेटणार. हे प्रमोशन होतं मोज ॲपवर, ह्याची व्हिडिओ आम्ही मोज ॲपवर पोस्ट केली आहे. आणि ह्या व्हिडिओवर पाहिले ज्या व्हिडिओमध्ये कपडे घातले होते त्या कपडे पण ब्रँडनी आम्हाला स्पॉन्सर केले, तुम्हाला एक सांगतो, ठीक आहे. हे झाले याची पोस्ट पण मोजवर, जे कोणी असेल मोज यूज करत असेल ते मोजवर जावा, मोजवर तुम्हाला याची व्हिडिओ भेटून जाईल. ह्याचं पेमेंट सगळं केलं जातं, फक्त हा मोबाईल रिटर्न करायचा म्हणून अजून तसा पॅक पडून नये. आता रिटर्न करायला येतील ते मोबाईल घेऊन जातील. तर आता तुम्हाला कळलं असेल की आमचं यूट्यूबच्या व्ह्यूजवर आमचा इन्कम सोर्स नाही आहे. गैरसमजमध्ये नका राहू तुम्ही भारतीताई आणि इतर कोणी जे कोणी आमचे Subscriber असतील, नवीन आले असतील, <clears throat> तुम्हाला सांगू इच्छितो काय यांचं कसं माहिती आहे का, यूट्यूबर आहेत पण त्यांच्या इंस्टाग्रामला खास फॉलोअर्स नाही, त्यांचा मेन सोर्स हा यूट्यूबच आहे. यूट्यूबला व्ह्यूज आले तर डॉलर येणार, पैसे येणार. आमचं तसं नाही आहे. आमचा मेन सोर्स इन्कम सोर्स हा इंस्टाग्राम आहे. इंस्टाग्रामचे फॉलोअर्स असतात, इंस्टाग्रामला व्ह्यूज येतात, त्यावर ब्रँड आमच्यापर्यंत पोचतं आणि ब्रँड आम्हाला पिच करतं, एवढे पैसे तेवढे पैसे, असं पैसे एवढे पाहिजे, अशी प्रमोशन एवढे पाहिजे, तशी पाहिजे. त्यावर आम्ही प्रमोशन व्हिडिओ टाकतो, इंस्टाग्रामवर आम्हाला पैसे भेटतात लगेच. पोस्ट टाकली आणि लगेच, यूट्यूबसारखं नाही की व्हिडिओ पोस्ट केली आणि महिन्यापर्यंत पेमेंटसाठी थांबावं. आणि यूट्यूबची व्हिडिओ असते 15 मिनिटाची, त्यासाठी मेहनत भरपूर असते, एडिटिंग, थंबनेल सगळं. इंस्टाग्रामवर काही मेहनत नाही, व्हिडिओ टाक, व्हायरल होती, व्ह्यूज येतात, ब्रँड येतात. आता हे हो रिअलमी कंपनी, रिअलमी अख्ख्या दुनियाला माहिती रिअलमी कंपनी हा ब्रँड किती मोठा आहे. विचार करा, हा ब्रँड आमच्यापर्यंत येऊ शकतो प्रमोशनसाठी, तर आम्ही किरकोळ वाटतोय का तुम्हाला? असं वाटतोय का तुम्हाला किरकोळ आम्ही? तर आम्हाला किरकोळ नको समजू तुम्ही, समजलं ना तुम्हाला? आमचा मेन इन्कम सोर्स नाही हा. गैरसमजमध्ये नका राहू तुम्ही, आम्ही यूजसाठी वगैरे करतो. <clears throat> राहत असेल तर राहावा, तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल की जे आधीपासून ओळखतात. आणि माझ्या जॉबचं जे मेन आहे ना ते कसं माहिती आहे तुम्हाला, एक मला प्रायव्हेट ठेवायचं आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण जिथं राहतो ना असं जिथं असं वावरतो ना, आपल्या आजूबाजूलाच आपल्यावर जळणारे लोक असतात. म्हणून ती एक लाईफ मला प्रायव्हेट ठेवायची, मला ते सोशलवर नाही आणायची.
येस.
जर बाय मिस्टेक आमच्याकडून ती आली बाय मिस्टेक, आमचे प्रिव्हियस जे व्लॉग आहेत ना त्यात तुम्ही दसऱ्याचा जाऊन व्लॉग बघा, त्यात तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं माझ्या जॉबचं उत्तर तुम्हाला भेटून जाईल. मी काय करतो ते, मी जॉब करत नाही आणि ह्याच्या आधी पण मी जॉब करत नव्हतो. 10 वर्ष पण मी काय जॉब नाही केला, कुठंच कधीच जॉब नाही केला, तरी पण भागवतो होतो. तेव्हा आम्ही यूट्यूबर होतो, यूट्यूबर आम्ही आत्ता आलो आहे. तुम्हाला सांगायला गेलो यूट्यूबर आम्ही 2 वर्षापूर्वी व्हिडिओ टाकली ह्याची साखरपुड्याची पहिलीच.
एकच वर्ष.
त्यानंतर पायल तुम्हाला माहिती आहे इकडंच राहत होती सासरी, त्यामुळे आम्हाला व्लॉगला फुल फुल गॅप घ्यावा लागला. <clears throat> कारण आम्हाला दाखवायचं नव्हते की आम्ही पायली तर राहते म्हणून. 1 वर्ष फुल गॅप. त्यानंतर आमचं लग्नानंतर आम्ही व्लॉगिंग स्टार्ट केली. व्लॉगिंग कसं होतं, एक दिवस व्लॉग एक दिवस गॅप, एक दिवस व्लॉग एक दिवस गॅप, असं करता करता अनेकेच्या लग्नापर्यंत आम्ही असंच केलं. जेव्हा काही बड्डे असेल काय असेल तरच आमचे व्लॉग यायचे. अनेकेच्या लग्नानंतर आम्ही ठरवलं की बा डेली व्लॉग स्टार्ट करायची. आत्ता एक महिन्यापूर्वी आम्ही सुरुवात म्हणलं की बाबा डेली व्लॉग स्टार्ट करू, बघू काय रिस्पॉन्स भेटतोय. असा आम्ही एक्सपिरियन्स नाही का एक काय म्हणतात त्याला करून बघू म्हणलं, असं काय होते का, प्रयोग करून बघू म्हणलं होते का, काय सक्सेस होते का,
हा, असं जस्ट म्हणलं की आपण करून बघूयात की आपलं कसं म्हणजे नाही का कशी ऑडियन्स येते.
ऑडियन्स आपल्याला काय रिस्पॉन्स देते, रिस्पॉन्स देते.
हा,
तर आम्हाला एकदम खास रिस्पॉन्स होता त्या गोष्टीमध्ये आणि एकदम चांगला रिस्पॉन्स भेटला, एकदम चांगले सबस्क्रायबर आपल्याला भेटले. तुम्ही पण चांगले आहेत, तुम्हाला सांगतो आम्ही काय म्हटलं तुम्ही वाईट आहे म्हणून. तुमची त्याच्या आधी पण चांगली कमेंट होती, पण तुमचं असं गैरसमज होती की आम्ही डॉलरसाठी करतो, तर नाही, डॉलरसाठी नाही करत आम्ही. आमचं आता फक्त डेली चांगलं वाटतं मला. कसं हे स्पेशली मला का वाटतं चांगलं माहिती आहे का, अजून एक त्यांची त्याच्या खाली दुसऱ्यांची जी कमेंट आली होती ते म्हणले मला पण असंच वाटलं होतं जेव्हा प्रत्येक बोलला की मी तिला कन्व्हिन्स करेल. अरे तुम्ही आता तुम्हाला आहे ना आमची जर्नी शेअर करतो पहिली. आता आम्ही काय करतो, आमची यूट्यूबची जर्नी काय ना, आम्ही ह्या फील्डमध्ये कसं आलो ती जर्नी शेअर केल्यानंतर तुम्हाला कळेल की त्यात पायलचं किती योगदान आणि पायलच्या मागं माझं किती योगदान आहे, म्हणून तुम्हाला कळेल. मी तिला एक पण तुम्हाला सांगितलं हिंट दिली ती एक की पहिले मी व्हिडिओ करायचो मग पायल करायला लागली, पायलला मी पुढे टाकलं, पुढे केलं एक प्रकारे. तर बस बाकी काय नाही, माझ्या तुमच्याबद्दल मला काही वाईट नाही वाटलं, तुम्ही पण वाईट नका वाटू, फक्त गैरसमजमध्ये राहू नका. यूट्यूब हा आमचा मेन इन्कम सोर्स नाही आहे, सध्या तरी नाही आहे. इंस्टाग्रामवरून आम्हाला चांगलं आमचं काम चालू आहे आणि चांगलं चालत राहील. बस बाकी काही नाही, एवढीच आहे, बाकी बोलणं काही नाही. बाकी आता डेली व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत इथून पुढं पाहिजे जी डेली रुटीन ते चालू होईल. बस मला एवढीच कमेंटची रिप्लाय द्यायची होती, बाकी काही नाही. रिलॅक्स व्हा.
त्याच्यामुळे जेवढं जेवढं
13 मिनटं बोलले मी जवळजवळ, व्लॉग उगाच मोठा होईल उगाच हा एवढ्याशा एका कमेंटमुळं, बाकी काही नाही.
सांगायचं होतं मला. बाकी कसं चाललं तुमचं सगळ्यांचं?
पण आता आपल्याला बाहेर पण जायचंय.
चांगलंच चाललं आहे सगळ्यांचं. थोडं जरा अजून एक तुम्हाला खोटं वाटत असेल, आणखी 2 मिनटं ह्याचं EPचं 2Mचं तुम्हाला 1 मिनटं दाखवतो, फक्त 1 मिनिट थांबा.
काय ना
1 मिनटं पण नाही लागणार, जास्त नाही.
कोणता बॉक्स? हा ना.
हां तोच तोच. तर तुम्हाला एक दाखवतो. हा एक हॅम्पर आला आहे आम्हाला 2M Pushpa 2 मूवीसाठी. बघू शकता 2M company किती मोठी आहे, किती मोठा ब्रँड आहे, हा तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. 2M company, 2M कंपनीकडनं हे आम्हाला चिप्स आलेले आहेत. ह्या चिप्सचं आम्हाला आता प्रमोशन करायचं, शूट करायचं आहे व्हिडिओ. आता हे बंद केल्यानंतर त्यांची आम्हाला स्क्रिप्ट आलेली आहे, स्क्रिप्ट त्यांनी दिलेली आहे आम्हाला. तर ह्या 2Mचं प्रमोशन करायचं, त्यावरून तुम्ही विचार करू शकता की आम्ही लोकल ब्रँडचं प्रमोशन नाही करत आहे. रिअलमी 2M चांगले ब्रँड आहेत, तुम्ही गुगलला सर्च करू शकता, तुम्हाला कळतील. आणि जे आपले सबस्क्रायबर त्यांना माहीत असेल, चांगले एज्युकेटेड सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांना सगळ्यांना माहीत असेल की कंपनी काही लोकल नाही आहेत. तर हे आम्हाला काय हॅम्पर आलं आहे, हे काय टाईमपाससाठी नाही आलेलं. कळू शकतं तुम्हाला.
आणि हे चिप्स.
तुम्हाला वाटत असेल की बाबा ही पायल नवीन नवीन आहे यूट्यूबवर, असं कसं नवीन नाही आहे, सोशल मीडियावर नवीन नवीन पायल अजिबात नाही आहे, खूप जुनी आहे. तुम्हाला जे इंस्टाग्रामवर लोक आता नवीन नवीन येतात ना, जाऊन येतात, मला त्या गोष्टीत नाही घुसायचं. बाकी बास तुम्हाला मला जे सिद्ध करायचं होतं मला ते तुम्हाला दाखवलं. तर 2M company काय बारीक नाही किंवा ही रिअल मग मी कंपनी काय बारीक नाही. जे तुम्हाला असं वाटतं की आम्ही डॉलरसाठी करतोय, डॉलरसाठी नाही करत, इन्कम सोर्स आमचा दुसरा आहे. आणि व्हिडिओ यूट्यूबसाठी नाही आले, प्रमोशन आहे इंस्टाग्रामसाठी आलेले आहे. ठीक आहे, तर बाकी काही नाही बस. आणि भरपूर ते पडलं, भरपूर बॉक्स पडलेले असतात प्रमोशनला. 2-3 दिवसानंतर एक ना एक पार्सल येत असतं आम्हाला. आम्ही काय सांगत नाही, मोठापणा करत नाही. तुमच्या काय कमेंट लागतात माझ्या मनाला, तुम्ही समजून घेत नाही, डायरेक्ट तुम्ही बोलायला बघता. समजून घ्या पहिले. जे आमचे जुने सबस्क्रायबर आहेत ते माहिती आहे, त्यांना माहिती आहे. तुम्ही पण असाल जुने, मला काय नाही म्हणायचं बाकीचं. जे बोललं मी लेकट करणार आहे यातलं अजून. Bye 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 bye.
<laughs> तर विषय काय झाला माहिती का, आम्ही जो बेड घेतला होता ना, तर त्याच्या कॉर्नरचा पीस नव्हता घेतला, म्हणजे लॅम्प वगैरे ठेवतात ना, तर मोबाईल चार्जिंग ठेवायला पण खूप प्रॉब्लेम होता आम्हाला, तर ते आम्ही घेतलं नव्हतं. आणि एवढे दिवस मला प्रतिक घेऊन पण देत नव्हता, कारण मी खूप जास्त खर्च करते आणि माझा खर्च तर खूप जास्त आहे. पण आता मी दाखवते तुम्हाला की आमचा नक्की प्रॉब्लेम काय होत होता. काय प्रॉब्लेम होत होता?
तर मी दाखवतो तुम्हाला, पाहिलं नाही दाखवू शकणार, खोटं नाही बोलायचं अजिबात.
<laughs> काय?
तर विषय आता आम्ही फोन चार्जिंग लावला ना, तर फोन असा चार्जिंग लागतो इथं असा, तो कधी कधी डायरेक्ट असा जातो.
हा ना.
त्यामुळे चार्जेस इथलं तुटणं आणि खराब होणं महत्त्वाचं खूप हे आहे.
आणि हे 2000 रुपयाचं चार्जर घेण्यापेक्षा 1000 नाही 2000 बाबा.
हो, चार्जरच हा 1000 रुपयाला जातो. हां, आणि इथली पिन जर आतली खराब झाली तर वेगळीच गोष्ट. आणि इथं आपले दोन्ही फोन चार्जिंग लागतात, त्यामुळे म्हणलं आपलं 2-1 हजार रुपयाचं एवढं टॅम्प आणू, टॅम्पच म्हणतोय, ते फर्निचरचं आणू, टेबल आणू आणि त्यावर जास्त आपला मोबाईल व्यवस्थित राहील आणि शो पण येईल चांगला.
हा, दोन्ही आयफोन आहेत. टेबल, टेबल. येस. हा, आणि झाड पण त्याच्यावर बसू शकतं.
हो, झाड पण बसू शकतं. तर बघूया आता आपण बनवून घ्यायचं आहे आपल्या मनानुसार.
मग म्हणजे नाही का?
इथे खाली 2 ड्रॉवर मध्ये स्पेस मध्ये झाड बसेल आणि वरती कसं प्लाउड असेल त्या प्लाउडवरती आपलं फोन वगैरे बसतील. बारीक सारी गोष्टी म्हणजे इकडे तिकडे पडणार नाहीत.
तर आता माप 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 घ्यायला पण मी टेप आणलाय.
मेन काळजी आपली फोनची आहे, बाकी आहे नाही. मेन काळजी आपल्या फोनची आपल्याला, त्याच्यात 2-3 हजार रुपये खर्च जाईल, त्यापेक्षा हे घेतलेलं बरं, बाकी काही नाही. हे बघा, हे चार्जर बघा, हे कशी वाकडी आली बघा इथं. आता हे उभी सोडली बघा, आता हे उभी सोडली ना आहे ना बघा, इथं वाकडी, इथं वाकडी, इथं वाकडी, त्यामुळे ते चार्जर खराब होतो.
बापरे, कशी काय वाकडी झाली आहे?
हे चार्जर भेटतो 1.5-1.5 2-2 हजाराला, 1,500 तर मॅक्झिमम भेटतोच.
आणि त्या 1.5-2 हजारामध्ये टेबल आहे, मग त्यापेक्षा टेबल घेतलेलं बरं आहे ना हे गेल्यापेक्षा.
चला माफ करूया चला.
तर आता माप घेतो आम्ही. माझ्याकडे ते टेप पण होता, मी जपून ठेवला होता. तर मंडळी आम्ही आलो, फर्निचर बघायला गेलतो, तेच तुम्हाला सांगितलं ना, तेच बघायला गेलतो आम्ही. की ते आम्हाला साईड बेडच्या साईडला एक छोटंसं काय बोलतात त्याला, साईड टेबल पाहिजे होता बेडच्या साईडला. तर तो बघितला पण आम्हाला काय आवडलं नाही. आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही बनवून घ्यायचं आहे. आणि आम्ही चौकशी केली की किती दिवस लागतील बनवायला, तर ते बोलले 2 दिवस लागतील. मग ठीक आहे, मग तिकडून आलो वगैरे, मग मी चहा वगैरे ठेवला, सगळे चहा वगैरे पिले. आणि आता ब्लॉग खूप मोठा होईल ना म्हणून मी ते सगळे सीन नाही घेतले. प्रतिकने खूप टाईम खाल्ला ब्लॉगमध्ये, 15 मिनटं तर तिथेच गेले प्रतीकच्या ब्लॉगमध्ये. मग त्याच्यामुळे मी म्हटलं की नाही का आता नको पुढं ब्लॉग घ्यायला. मग मी आले पटकन जेवण बनवलं आहे बघा, मस्तपैकी भाजी बनवली एकदम. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. मस्तपैकी एकदम तर्रेवाली भाजी बनवली आहे, पावटा आणि बोंबीलची भाकरी, भात. आणि आता माझं जेवण वगैरे बनवून झालंय. भांडे किचन आट्टा क्लीन करते, मम्मीला फोन करते या म्हणून जेवायला घरी. मम्मी पप्पा गेले त्या मावशीच्या तिथं गप्पा मारायला. सो तर येईल तेपर्यंत, तोपर्यंत आम्ही जेवण वगैरे करेल, त्याच्यानंतर काय करणार नाही आम्ही. सो चला ब्लॉग इथेच एंड करते, भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.